योना पुस्तकाचा सारांश आणि विश्लेषण. अध्याय पहिला. देवाने योना याला सांगितले, निनवे नगरीत जा व त्यांना माझा संदेश सांग. योना देवाचे वचन न पाळता तर्शीसकडे पळाला. समुद्रात मोठे वादळ आले आणि खलाशी घाबरले. शेवटी योनाने कबूल केले की तो देवाच्या उपस्थितीतून पळत आहे. त्याला समुद्रात टाकले गेले आणि मोठ्या माशाने त्याला गिळले. ह्या अध्यायामध्ये आपल्याला हे शिकायला भेटतं, देवाचे वचन पाळले नाही तर संकट येते, देवापासून पळता येत नाही. अध्याय दुसरा. योना 3 दिवस व 3 रात्री त्या माशाच्या पोटात होता. तिथे त्याने मनापासून देवाकडे प्रार्थना केली. देवाने त्या माशाला आज्ञा दिली आणि माशाने योनाला जमिनीवर थुंकला. ह्या अध्यायामध्ये आपल्याला शिकायला भेटतं, संकटाच्या काळात प्रार्थना केल्यावर देव ऐकतो, तो दया करणार आहे. अध्याय तिसरा. पुन्हा देवाने योनाला निनवे नगरीत जाण्यास सांगितले. योनाने आज्ञा पाळली आणि निनवेकरांना सांगितले की 40 दिवसात नगरी नाश पावेल. निनवेचे लोक उपवास करून राखेवर बसून पश्चाताप केला. अगदी राजाही उपवास करून देवाकडे वळाला. देवाने त्यांचा पश्चाताप पाहून त्यांना दया केली आणि नगरीचा नाश केला नाही. ह्या अध्यायामध्ये आपल्याला शिकायला भेटतं की खरी पश्चाताप केल्यावर देव दया करतो व शिक्षा थांबवतो. अध्याय चौथा. देवाने निनवेला वाचवल्यामुळे योना रागवला. त्याला वाटले देवाने न्याय करायला हवा होता. देवाने एका झाडाच्या सावलीद्वारे धडा शिकविला. देव म्हणाला, तुला झाडाबद्दल दया आली, मग मला त्या मोठ्या नगरीतील लाखो लोकांवर दया करू नये का? या अध्यायामध्ये आपल्याला शिकायला भेटतं की देव फक्त न्याय करणारा नाही तर दयाळू आहे. त्या देवाची दया सर्वांवर आहे. यामधील आपण काही मुख्य वचन पाहूया. योना 2:2, मी संकटात परमेश्वराचा धावा केला आणि त्याने माझे ऐकले. योना 3:10, लोकांचा पश्चाताप पाहून देवाने त्यांचा नाश थांबवला. योना 4:2 मध्ये देव कृपाळू, दयाळू, संत कोपणारा व प्रेमळ आहे. थोडक्यात आपण सर्वांचं विश्लेषण बघूयात.
योना पुस्तक आपल्याला शिकवते की देवाची आज्ञा टाळता येत नाही. संकटाच्या वेळी देवाकडे वळले की तो वाचवितो. खरी पश्चाताप केल्यावर देव दया करतो. देव सर्व लोकांवर प्रेम करतो. आमेन. Praise Lord. ह्या वचनाकरवी देवबाप तुमच्या जीवनात कार्य करो. आमेन. हालेलुया.